लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आधुनिक माहिती तंत्रज्ञानाच्या युगात गुन्हेगारीचा चेहरा बदलत चाललाय. सायबर गुन्हेगारीचे नवीन आव्हान राज्याच्या पोलीस दलापुढे उभे राहिले आहे. यामुळे पोलीस दलाला अधिकाधिक तांत्रिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि सायबर सुरक्षित राज्य निर्मितीसाठी आठशे सदोतीस कोटी रुपयांचा सायबर सुरक्षा प्रकल्प राबवण्याचा निर्णय सरकारनं हाती घेतलाय आणि याविषयीची माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नाशिकमध्ये दिली आहे. महाराष्ट्र पोलीस अकादमीमध्ये काल गुरुवारी चौतीसाव्या पोलीस क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन झाले. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शिंदे उपस्थित होते. यावेळी त्यांनी बोलताना याविषयी माहिती दिलेली आहे. आधुनिकतेच्या युगात सायबर गुन्ह्यांचा धोका वाढत चालला आहे. यामुळे पोलिसांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि त्यांना सायबर गुन्हेगारीसोबत दोन हात करण्यासाठी सायबर सुरक्षित राज्य असा प्रकल्प राबवण्याचा निर्णय सरकारच्या मंत्रिमंडळानं घेतलाय आणि त्याकरता आठशे सदोतीस कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.